Saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitaṃ pariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno
आज धम्मचक्र परिवर्तन दिन. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वप्रथम देशातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. 2 ऑक्टोबर 1956मध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी नागपूरला येऊन धम्माची दीक्षा दिली. असे दलित, शोषित, पीडित लोकांना, ज्यांना समाजामध्ये स्थान नव्हतं, त्या लोकांना नागपूरमध्ये बाबासाहेब आलेत आणि त्यांनी नागपूरमध्ये येऊन धम्माची दीक्षा दिली. या आज धम्म सोहळा आहे इथे दीक्षाभूमीवरती पूर्ण देशातून या नागपुरातल्या दीक्षाभूमीवरती अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी येत असतात आणि त्या सर्व अनुयायांची व्यवस्था नागपूर महानगरपालिकेतर्फे, या सरकारतर्फे इथे नागपूरला होत असते. आणि विशेष म्हणजे सामाजिक बांधिलकी घेऊन या शहरातील सर्व उपासक उपासिका येणाऱ्या लोकांची व्यवस्था करतो, भोजनाची व्यवस्था करतो, राहण्याची व्यवस्था करतो आणि शासन पाण्याची व्यवस्था करतो आणि शौचालयाची व्यवस्था करतो. या अशा महान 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 महामानवाला आज देशातून, विदेशातून वंदन करतात आणि या महान मानवाचं कार्य आणि चरित्र कार्य कुणीही या देशातला दलित उपासक उपासक भुलू शकणार नाही. असं कार्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी या देशामध्ये दिलं आणि या देशाला अत्यंत योग्य अशी संविधानसुद्धा दिलं. त्या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये हा देश चालतो आणि एवढं चांगलं आणि उत्तम संविधान बाबासाहेबांनी दिलं की त्यावरती पूर्ण या देशातील अर्थव्यवस्था, न्यायव्यवस्था आणि सारी व्यवस्था चालतो. अशा या बाबासाहेबांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्त चंद्रमणी नगर बुद्ध विहाराच्या तर्फे मी अध्यक्ष बुद्ध विहारातर्फे आणि उपासिका उपासिकांतर्फे बाबासाहेबांना मानवंदना करतो. धन्यवाद. जय भीम.
त्या धम्मदीक्षाच्या कार्यक्रमाला दीक्षाभूमीवर कुठल्याही राजकीय नेत्याला निमंत्रण देण्यात आलं, यावर आपलं काय मत?
एकूणच असं खरं पाहिलं तर राजकीय नेत्याला प्रवेश न दिलेलं बरं. राजकीय नेते येतात, त्यांना धम्माचं ज्ञान नसतो. दीक्षाभूमीवरती धम्माचं ज्ञान ज्यांना आहे अशांना बोलावून धम्म सायंकाळी जो कार्यक्रम असतो या दीक्षाभूमीवरती, तर अशा लोकांना बोलवावं की ज्यांना धम्माबद्दल आस्था आहे, धम्माबद्दल माहिती आहे, अशांनाच बोलवण्याचं काम करावं. यावर्षी समितीने, दीक्षाभूमी समितीने राजकीय लोकांना न बोलावलं ते अत्यंत चांगलं झालं माझ्या मते.
मी आशाबाई मानके, चंद्रमणी नगर 9 एकर, बुद्ध विहाराजवळच आहे माझं घर, मी इथे राहते. आणि एक म्हणजे छोटासा सामाजिक कार्यकर्ता म्हणून पण कार्यरत आहे.
काम करतो. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन.
आजचं धम्मचक्र प्रवर्तन बाबासाहेबांनी आजच्या दिवशी 1956ला धम्मचक्र प्रवर्तन दिलेलं आहे. आणि धम्मचक्र प्रवर्तन देताना बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा मुख्य दिलेल्या आहेत. आणि त्या 22 प्रतिज्ञा म्हणजे आपल्या समाजाचं सर्वांचं दुःख नष्ट करण्याचाच मार्ग आहे. 22 प्रतिज्ञाचा जो पालन करेल त्याचं खरोखर कल्याण होईल असं बाबासाहेबांनी या 22 प्रतिज्ञाद्वारे धम्मदीक्षा दिलेली आहे. नंतर त्यांचं 15 तारखेला इतकं महत्त्वाचं आणि मोलाचं भाषण झालेलं आहे. आणि 16 तारखेला चंद्रपूर येथे त्यांनी धम्मदीक्षा दिलेली आहे. एवढं.